राज्यात आज काय घडलंय ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन भारतात दाखल, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं मुंबईत स्वागत. हर्षवर्धन सपकाळांना अखेर उपरती, शिवप्रेमींची दिलगिरी, मात्र भाजपाचा खोडसाळपणा म्हणत टिपू सुलतानाबद्दलच्या वक्तव्यावर ठाम. ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी, एकनाथ शिंदेंवर विडंबनात्मक काव्य करणारा kunal kamra वर्षभराने मुंबईत, हक्कभंग समितीसमोर लावली हजेरी. अजितदादांच्या अपघातावर पार्थ आणि सुनेत्रा पवारांचं म्हणणं काय या प्रश्नावर रोहित पवारांचं उत्तर, म्हणाले ते त्यांचं राजकारण करतायत, मी माझं समाजकारण, दादांच्या तेराव्यानंतर आमचं संभाषणच नाही. पंच्याहत्तर शाळांना घाई गडबडीनं अल्पसंख्याक दर्जा देणाऱ्या अधिकाऱ्यांची खैर नाही, गडबड करणाऱ्याला सोडणार नाही, मुख्यमंत्र्यांचा इशारा. अजित पवारांच्या पार्थिवासमोरच काही जण विलिनीकरणाची चर्चा करत होते, सुनील तटकरेंचा गौप्यस्फोट, रोख नेमका कुणाकडे, चर्चांना उधाण. धनंजय मुंडेंना मंत्री केल्यास राष्ट्रवादी पक्ष संपेल, माझ्याकडे त्यांची बावीस प्रकरणं, मनोज जरांगेंनी पुन्हा डिवचलं. हर्षवर्धन सपकाळ सोलापुरात आल्यास आम्ही त्यांचा चौरंग करू, सकल हिंदू समाजाचा थेट इशारा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी BakharLive subscribe करा.